निळवंडे धरणातून मोठ्या प्रमाणावरती प्रवरा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. दिनांक 27/9/2025 रोजी रात्रीच्या सुमारास प्रवरा नदीपात्रात भंडारदरा तसेच निळवंडे धरणातून मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. तसेच गेल्या 2-3 दिवसांपासून सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे अकोला तालुक्यात रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच अगस्त्य ऋषी मंदिराकडे जाणारा लहान पुलावरती पाण्याची पातळी वाढल्याने तो प्रवासासाठी बंद करण्यात आला आहे व पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. त्यामुळे प्रशासनाने व अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सर्वांना सतर्कता बाळगण्याचे आवाहन केले आहे. बघूया सविस्तर वृत्तांत महासंगम न्यूज सोबत. महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्याचा.
नमस्कार. सर्वांनी दक्षता घ्यायची आहे की येत्या पुढील 24 तासामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता आहे. अकोल्यातील प्रशासन सजग झालं आहे. इरिगेशन डिपार्टमेंट मार्फत अकोल्याचा जो अगस्तीकडे जाणारा छोटा पूल आहे त्याला दोन्ही बाजूने बंद करण्यात येणार आहे. त्याचबरोबर अजून सावंतवाडी जवळचा जो छोटा पूल आहे तोही कदाचित बंद करण्यात येईल आणि बाकीचीही दक्षता घेण्यात येते, ग्रामपंचायतला कळवण्यात येते. पण तरी सुद्धा प्रवरा नदी, मुळा नदी आणि आढळा नदी या काठची जी गावं आहेत किंवा ज्या वस्त्या आहेत, विशेष करून वस्त्या आहेत, तर त्यांनी विशेष काळजी घ्यायची आहे की जर पाऊस वाढला तर आपल्याला पुराचा तडाखा बसला नाही पाहिजे आणि शेतकऱ्यांनी पण जे बांध आहेत आपले फुटले नाही पाहिजे. त्यामुळे सांडव्यातून पाणी जी शेतीचा बांधाचा सांडवा असतो तर त्यातून पाणी कसा बाहेर जाईल आणि शेतीला नुकसान पोचणार नाही, पिकाला नुकसान पोचणार नाही याची पण काळजी घ्यायची आहे. रात्री भंडारदऱ्यामधून खूप मोठा विसर्ग सोडला जाणार आहे आणि तेवढाच विसर्ग निळवंड्यातूनही बाहेर पडणार आहे. त्यामुळं विशेष करून प्रवरा काठच्या गावांनी किंवा ज्या वस्त्या आहेत त्यांनी विशेष लक्ष घ्यायचे आणि हे जे काही मी तुमच्यापर्यंत माहिती पोचवली इतरांनाही सांगा, एकमेकाची आपण काळजी घेऊ. तसा काही बाका प्रसंग जर आला तर तुम्ही मला नक्की कळवू शकाल. मी आणि प्रशासन आपल्या मदतीसाठी आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी महासंगम न्यूज नेटवर्कला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्याचा.